पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाऊ विश्व स्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटितो भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजी जो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकिये दृष्टादृष्ट विजये होवावेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. श्रीकृष्णार्पणमस्तु.